नमस्कार, स्वागत आहे तुमचं gharguti भोजन या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने झणझणीत अशी vangyachi bhaji. त्याकरिता सर्वप्रथम मी इथे चार वांगी घेतलेली आहेत आणि ही वांगी स्वच्छ धुवून अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहेत आणि ती पाण्यामध्ये ठेवायची, जेणेकरून बाकीची तयारी करेपर्यंत ही वांगी काळी पडणार नाहीत. आता आपण वाटण बनवून घेऊया. त्याकरिता इथे घेतले सुके खोबरे, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक याचं मिक्सरला वाटण बनवून घेऊया. त्यानंतर एका खोलगट बाउलमध्ये घ्यायचं आहे जाडसर असं शेंगदाण्याचे कूट, थोडंसं वाटण बनवलं ते घ्यायचं आहे. त्यानंतर टाकायची धना पावडर, लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून छान असं एकजीव हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून याचं छान असं सारण बनवून घेऊया. म्हणजेच हे स्टफिंग आपल्याला वांग्यामध्ये भरायचं आहे. अशा पद्धतीचं मी हे स्टफिंग बनवून घेतलेले आहे. आता हे स्टफिंग अशा पद्धतीने वांग्याच्या मधोमध भरून घ्यायचं आहे. तर एक एक करून आपण सर्व वांग्यामध्ये अशा प्रकारे हे वांग्याचे जे स्टफिंग बनवले ते भरून घेऊया. सर्व वांग्यांमध्ये स्टफिंग भरून रेडी आहे. चला तर आता आपण याला फोडणी देऊया. त्याकरिता गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये टाकायचे आहे तेल. दोन पळी तेल मी इथे वापरत आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये टाकायची आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये आपण जे वाटण बनवलं होतं ते घालूया आणि हे तेलामध्ये छान असे तळून घेऊया. वाटण हे मीडियम गॅसवरती तळून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकूया लाल तिखट, धना पावडर, थोडीशी हळद आणि काळं तिखट, म्हणजेच आपला घरगुती मसाला यामध्ये टाकायचा आहे आणि थोडंसं हिंग टाकायचं, यामुळे भाजीला अप्रतिम अशी टेस्ट लागते. आता हे सर्व मसाले तेलामध्ये अशा प्रकारे तळून घेऊया. मसाले छान असे तेलामध्ये तळलेले आहे. आता आपण यामध्ये जी भरलेली वांगी होती ते टाकूया आणि एक दोन मिनिटभर ही वांगी अशी तेलामध्ये परतवून घेऊ. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा हे आपण मिक्स करून घेऊया.
एक दोन मिनिट आपण ही वांगी परतून घेतली होती. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तर मी इथे अजून एक ग्लास यामध्ये पाणी टाकत आहे. तर मी इथे फक्त वांगी शिजण्यापुरतंच पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर पातळ रस्सा भाजी बनवायची असेल तर तुम्ही अजून इथे क्वांटिटी वाढवू शकता. मला थोडंसं मीडियम असंच कन्सिस्टन्सीचं बनवायचं आहे, त्यामुळे इतकंच पाणी वापरलं. आता मीडियम गॅसवरती आपण ही वांगी छान अशी शिजवून घेऊया. मीडियम गॅसवरती वांगी शिजवल्यामुळे ती छान अशी आतमध्येपर्यंत शिजली जातात. तर इथे झणझणीत असं आपलं गावरान पद्धतीचे vangyachi bhaji तयार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.